मी आपणास घेऊन जात आहे रत्न जगाच्या विविध सफारीवरती. निसर्गाने दिलेली अमूल्य ऊर्जा आपण कशी वापरावी, कुठल्या स्वरूपात आहे, अशा सर्वांचं एक रहस्य उद्घाटन घेऊन मी आपल्यासमोर नेहमी येत असतो. आजही घेऊन येत आहे एक सुंदर असं रत्न, त्याला म्हणतात ॲमेथिस्ट, हिंदीमध्ये म्हणतात कटेला. निसर्गाने उत्तम कृपा करावी आणि त्या रत्नांमध्ये विशिष्ट ऊर्जा प्रदान करावी असं एक अद्भुत सुंदर रत्न म्हणजे ॲमेथिस्ट. एक उत्तम जांभळा रंग, मनमोहक. या रत्नाचा सर्वोत्तम उपयोग होतो विद्यार्थ्यांना. ज्याही विद्यार्थ्यांना अभ्यास करताना एक सातत्याने विचलितता येणे किंवा अप्रसन्नता लाभणे किंवा स्टडीकडे मनच न लागणे अशा प्रकारच्या कंप्लेंट आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ॲमेथिस्ट धारण करणं हे अतिशय आनंददायी आहे. त्यांची एकाग्रता वाढतात, अगेन्स्ट यूज म्हणजे त्यांना थोडं भविष्याचं आकलन करता येतं, त्यांना अभ्यासाप्रती रुची निर्माण होते, अभ्यासाची भीती नष्ट होते. अशा प्रकारचा अनुभव नक्की विद्यार्थ्यांना मिळतो. मग आज ही आपण या रत्नाचा अनुभव घेऊन पहा. शुभम भवतु.